Hello, good afternoon all of you and welcome to my Namita's Daily Vlog YouTube channel. So आज मी आली आहे रामलिंगला आणि तिथं आम्ही येऊन पोहोचलो तर बाहेरचं ट्रॅफिक आणि पार्किंग बघूनच कळतं की किती गर्दी होती. आणि एवढ्या डोंगराळ भागात आणि एवढ्या झाडामध्ये आहे हे मंदिर आणि एवढ्या पायऱ्या उतरून खाली जायचं. सो आम्ही पोहोचलो आणि आमची निम्मी तरी गँग पुढेच गेली होती, निम्मी मागे होती. आणि कंदमुळं खात होते. आणि बघा ही काय दिसला आम्हाला, पाहुणा पाण्याची बॉटल घेऊन बसला होता. सो आम्ही पायऱ्या उतरून खाली जायला निघालो. <laughs> इथे मस्ती बघून माणसा माणसातच भांडणं नसतात बो, प्राण्यांमध्ये सुद्धा भांडणं असतात, हे तर मला दिसलेच. तो दमत दमत तेवढ्या पायऱ्या उतरल्या, पळत आलो ती येताना. आणि खाली उतरून इथं चपला साईडला ठेवल्या, एका साईडला पेढे नारळ होते, दुसऱ्या साईडला वस्तू होत्या विकायला ठेवलेल्या. एक दुकान पण असं नव्हतं की जिथं गेल्यावर मला काही घेऊ वाटत नव्हतं, पण त्यांच्याकडे इग्नोर केलं बरं का. मी त्या दुकानाकडे खरंच बघतच गेले नाही, कारण मला लय काय बी घ्यायची सवय आहे दिसलं की. पण पैसा ते पैसा बरबादी, इथं एकतर पैसा नाही असो. मग काय पेढा फेडा घेतला आणि एवढ्या गर्दीतून गेलोच पुढे मंदिराकडं. तर या मंदिराची एक विशेषता अशी आहे की असं म्हणतात ऋषीमुनींनी इथंच वेदांचा अभ्यास केला होता, म्हणून याला वेदश्री असे नाव दिलेलं होतं ह्या मंदिराला, म्हणजे ह्या ठिकाणाला. पण नंतर हळू कालांतराने ह्या इथल्या गावाला येडशी असं नाव देण्यात आलं असं म्हणतात बरं का. आणि ह्या मंदिराची स्थापना अहिल्याबाई होळकरांनी केली असं पण म्हणतात. आता आपण आपला अभ्यास चालू ठेवायचा, त्यानुसार आपल्याला पण माहिती होईल. एवढी गर्दी होती, पोहोचले मंदिरापाशी. आता लाईनला जाऊन थांबायचं होतं, एवढी काही गर्दी नव्हती म्हणा. आणि आम्ही आलो तेव्हा तर नव्हती. मग आता मी चालले लाईनला लागायला. अर्धे जण आमची लाईनला लागले होते आणि माझी आई राहिली ती मागं, मग त्यांची वाट बघत थांबले होते. आणि मी इथं येऊन पूजा फिजा केली. तर मंदिरात काही क्लिप घेऊ देत नव्हते, पण मी गपचूप घेतली बरं का. तरी मला महाराज म्हणलेच ते पंडित इथं घ्यायला मनाई आहे व्हिडिओ बनवायला. मग बाहेर आले, बाहेर आल्यावर व्हिडिओ बनवला. इथं गर्दी आणि एवढी नशीब म्हणायचं बरं का, आम्ही बाहेर आलो की एवढी लाईन लागली बघा, बाहेरपर्यंत लाईन लागली. मग काय सगळं दर्शन फिर्शन घेतलं, नंदीकडे गेले, नंदीच्या पण पाया पडले. आणि ते ह्या बघा मावशीचं आणि पोराचं काय चालू होतं, घंटी वाजवायची, त्याला काय सोडलं नाही हिनं बी. आणि पोरानं काय दिवसभर मावशीचा काकाहून खाली उतरलाच नाही. नंदीपाशी जाऊन सगळ्यांनी बारी बारीने फोटो वगैरे काढले. आणि हा नंदी खूपच मोठा होता बरं का, बघितल्यावर देवांश तर घाबरतच होता, त्याला जवळच जात नव्हता उभा राहायला.
आणि लय भरपूर काय काय माझ्या मनात जेवढं होतं तेवढ्या इच्छा काय त्याच्या कानात सांगून टाकल्या मी तर. खरंच ना. आता तुम्ही म्हणता आणि एवढे वेळ झालं काय सांगायला लागली असं एवढं कानात, पण प्रत्येकाच्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी येत असतात. ते प्रत्येक चेहऱ्यावर हावभाव करून दाखवता येत नसतात ना. आणि दुःख दाखवल्यानं कोण काय कमी होणार नाही, म्हणून सगळं मनात ठेवून आपला चेहरा हसरा ठेवायचा आणि प्रत्येक आलेल्या प्रॉब्लेम्सला फेस करायचं, हेच माणसाचं आयुष्य आहे बाबा. मग काय, सगळ्याला हुडकत फिरत निघाले मी बाहेर. आणि बाहेर आलोत, इथं बायका त्यांचं पोथी पुराण चालू होतं, त्यांचं वाजायचं फिचायचं. आणि बघा ही लाईन आम्ही आल्यावर. आणि आम्ही रामकुंडाकडे चालला होता बरं का. ह्या मंदिराचं बांधकाम नवीन झालं या आत्ताच, म्हणजे मला 2-4 वर्षात झालेलं I think. आणि मग रामकुंडाकडं आम्ही निघालोत. आधी तर देवांशी देवांशी माऊच बाहेर पुढे निघाली. आणि पाण्यातून काय जाता येत नव्हतं, दगडं खालून टोचत होते, मासे होते त्याच्यामध्ये. आणि धबधब्यापाशी येऊन उभारला, पण काय सगळी तिथून उभं निघतच नव्हते ना त्या बाहेर. त्या राम धबधब्याच्या खालून सगळ्यांनाच भिजायचं होतं, फोटो काढायचे होते धबधब्यापाशी जाऊन. मी बी निघाले आपल्या हौसनं, पाण्यात पाऊल ठेवला आणि लय मस्त वाटत होतं. पण म्हणलं जावं आणि फोटो काढावे. गेले पाण्यात तर उतरले, पण माझा देवांश असा काय मोठ्या मोठ्या रडायला लागला. त्याला वाटलं मी त्याला सोडून कुठं चालले की. मग काय पाणी त्याचं थोडंसं उधळलं त्याच्या अंगावर दाखवायला, एन्जॉय करायला, पण ते काय ऐकतच नव्हता, लयच मोठ्याने रडायला. म्हणलं जाऊ दे बाई, लेकरापेक्षा काय एवढं लय मोठं गेलं काय, म्हणून आले तेवढ्या पाण्यातून अजून वापस आणि देवांशला घेतलं. आणि मग नंतर त्याला घेऊन पाण्यात गेली. म्हणलं त्याला पण तेवढंच भारी वाटेल. वेडा देवांश आहे पण माझा, पाण्यापाशी गेल्यावर रडायला लागला मोठ्या मोठ्याने. आणि काय गेलो तर आम्ही पाण्यापाशी तरी, आणि फोटो काढायचे होते. तिथून त्या पाण्यातून जायला येणं गेलं, मग काय मला सहारा लागला कुणाचा तरी, मग घेतला आपल्या जीवलगाचा सहारा आणि गेले पुढे. जीवलग म्हणजे माझी मैत्रीण हो, मैत्रीण माझी खूप जीवलग आहे माझ्यासाठी. मग गेले पुढे आणि फोटोज वगैरे क्लिक केले सगळ्यांनी. आणि मला देवांश काही फोटोज काढू देत नव्हता, कारण तो पाण्यापाशी जायला घाबरत होता आणि मला काही जाऊ देत नव्हता, एका ठिकाणीच उभा राहायला लावायचा. मग थोडा वेळ थांबलोत आणि इथं बॉडी बिल्डर ही बाहेर त्या पाण्याच्या खाली उभारलेले, सगळ्यांना काय माहिती का असं काय लय दाखवत होते, बॉडी दाखवत होते सगळ्या माणसांना की बाहेरच निघत नव्हते त्या पाण्यातून. बघा हा आहे धबधबा, ओरिजिनल नाही, आता मोटर लावलेली आहे वरून, कारण मी पण भिजले ना त्या धबधब्याच्या खाली. तर जेव्हा गेले त्यावेळेस त्याच्यावर पाणी अचानक जास्त पडायचं कमी पडायचं, त्यावेळेस सगळे म्हणले की मोटर लावलेली आहे, तेव्हा कळलं की इथं मोटर पण लावलेली आहे. आणि असं काय व्ह्यू होता तिथला, फोटोज वगैरे क्लिक केले मस्त असे. देवांसाठी हे सगळं नवीन होतं, कारण एवढ्या पाण्यामध्ये तो पाणीच बघत होता, त्याला एवढं पाणी म्हणजे आश्चर्यच वाटत होतं.
आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती की मला रामलिंग आमच्या धाराशिवपासून खूप जवळ आहे आणि मी खूप वेळेस गेले, पण मला तिथं गेल्यासारखं असं भिजायचं होतं, पण भिजताच नाही आलं. जायचं आणि लगेच दर्शन घेऊन वापस यायचं असं व्हायचं. आता ह्या वेळेस सगळे मला म्हणले की जा म्हणले, भिज काय होत नाही. मग गेले मी पावसात आणि फायनली भिजले. आणि असं काय वाटत होतं का नाही की आता म्हणजे एकदमच पाणी अंगावर पडायचं ना, त्यामुळं जरा भीती वाटत होती. पण परत ते मी बघितलं समोर माझ्या किती लहान लहान पोरं उभारले होते. म्हणलं आपण काय एवढं, मग एन्जॉय तर केला बरं का, खूप मस्त वाटलं. पण काही पोरं मधली काय सोडत नव्हती, सारखं मधी मधीच करत होते, म्हणून काय जास्त वेळ उभारले नाही, लगेच बाहेर आले, केस वगैरे पुसून घेतले. म्हणलं आता हमखास आपण आजारी पडणार आहेत, इच्छेसाठी यांना आनंदासाठी लय एन्जॉय तर झाला, पण आता उद्याच्याला हांतरून सोडायची नाही असं ठरवलं काही की बाबा. हातपाय पुसून घेतले आणि मग तिथून परत वापस जायला निघाले. म्हणजे धबधब्यापासून खाली उतरत उतरत गेले, कारण तिथून खूप चढ होता आणि त्या चढावरून उतरताच येत नव्हतं व्यवस्थित. मग काय उतरत उतरत आले खाली पुढे, सगळी तर गेली पुढे पुढे, मीच एकटी मागं राहिले होते. आणि तसंच गेले मी, ती काय दोघा पुढे सगळे चालले होते. पोरं काय करतात काय माहिती, हे आले की कपडेच काढून सगळ्यांना काय त्यांचं जग जाहीर करतात की अंग प्रदर्शन करतात, काय कळतच नाही. आणि ही तर हे एक लय छान वाटलं बरं का, इथं थोडंसं पाणी होतं आणि त्याच्यामध्ये लोकांनी खुर्च्या आणि टेबल टाकून ठेवले होते. असं का नाही स्पेशल असं म्हणजे खूप छान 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 वाटत होतं. मग अंग पण भिजलेलं होतं, काहीतरी काहीतरी गरम खायची इच्छा झाली म्हणून इथे दाबेली खायला आलो बरं का. त्या मामाने आधीच दाबेली बनवून ठेवली होती, फक्त गरम करायची होती. मग आमच्या इथं काकू तिकडे जाऊन बसल्या होत्या, त्या काकूंना बोलवलं आणि ही दाबेली घेतली गरमागरम खायला. तर सगळ्यांसाठी दाबेली घेऊन गेलो होतो आणि बसलो सगळेजण खायला. पण लईच बेकार दाबेली होती ना, खरंच आयुष्यात पहिल्यांदा असली दाबेली खाल्ली जी की आवडली नाही. पहिला घास खाल्ल्यावर जर टेस्टी लागला, पण ती परत सारखा ह्या तर हे पोरीला तर आवडलंच नाही. कसली ती म्हणत होती गिळणाच गेलं आता बाबा काय करावं, पैशाचं नुकसान आहे नुसतं. आणि येता येता कंदमुळ बी तोंडात टाकलं, पण ही कंदमुळ खाल्ल्यावर वाटलं की रामाने 13 वर्ष वनवास केला ना, असले वनवासात असलं कंदमुळ खाऊन वनवास काढला असं म्हणतात. खरंच ना, रामाचं बी म्हणायचं की आश्चर्यच आहे ना. मला एक फोड जायना गेली होती आणि 13 वर्ष रामाने वनवास काढलाय. परतीला निघालो आणि परत काय पायऱ्या चढत वर आलो आणि वरी आलोत आणि मग मंदिराच्या बाहेर आलोत. आणि इथं एवढी दुकान होती की मला लई काय काय घेऊ वाटत होतं, पण माझ्याजवळ पैसेच नव्हते. मग परत काय वापस यायला लागला. आणि ते नातवाला घेऊन आजीला काय पायऱ्या चढायला गेल्या होत्या. आणि ही जाताना भरभराच पळत सुटली होती ही. आणि बघा आता कशी दमत चालली होती. आणि इथला व्ह्यू आणि इथले माकडं का नाही खरंच लय बघण्यासारखे आहेत बरं का. तरी आम्ही लवकर गेलो आणि लवकर आलो, जास्त वेळ बसलोच नाही तिथं. आम्ही 4-4:30ला निघालो तो वापस यायला. आणि खूप माकडं होती इथं. आजी देत होती आमच्या देवांशी त्याला खायला, पण माकडानं रागातच घेतलं की बिस्किट, काय माहिती लयच द्यायला लागली म्हणून म्हणून घेतलं असेल. आणि परत यायला निघालो, देवांश काय आजी थकली देवांशी म्हणून घेतलं परत देवांशला आणि आले मग पुढे. आमची गँग पुढे जाऊन बसली होती सगळी. आणि वरी आलोत बरं का. आणि हो का ही मामा का नाही चहा प्या चहा प्याच करायला लागली होती लय, चहा प्या म्हणून मागं लागली होती. आम्ही म्हणलं आम्हाला नाही प्यायचा, आमचं पोट भरलंय. वरी आलो तर एवढ्या शोच्या वस्तू वगैरे होत्या, पण आम्ही जास्त दुकानं फिरलो नाही तिथे. तिथून लगेचच रिक्षाकडे आलोत आणि परतीला निघालोत. तर असा आम्ही एन्जॉय केला बरं का रामलिंगची वन डे ट्रिप, आणि खूप एन्जॉय झाला. आणि जाता जाता आम्हाला दिसलं इथं पवनचक्कीचा पाता, पाते आले पवनचक्की लावायला चालू होते ना, मग ते आणलेल्या होत्या. आणि आम्ही जायला निघालो वापस. सो आम्ही तर खूप एन्जॉय केला. जर तुम्ही जवळपास धाराशिव आणि येडशीच्या राहत असाल तर तुम्ही पण जा, एन्जॉय करा. आणि यूट्यूब.